हाय, नमस्कार. कसे आहात तुम्ही? आज आमच्याकडे पुन्हा पाऊस आलेला आहे बघा. खूप खूप पाऊस आलेला, खूप. आणि हा विजांचा गडगडाट आहे. खूप खूप पाऊस आलेला आहे. आणि बघा किती, म्हणजे किती पाऊस आहे. हे बघा, हे बघा किती पाऊस आलेला आहे. मी आता भंडाऱ्याला फसलेली आहे. काही कामानिमित्त मी इथे आली होती. आता हा पाणी जातच नाही आहे. एवढा पाऊस येत आहे, एवढा पाऊस येत आहे. आता 1-1.5 घंटा झालेला आहे, पाऊस येत आहे, खूप पाऊस येत आहे. आणि आता जोपर्यंत हा पाऊस खुलत नाही तोपर्यंत मी घरीच जाणार नाही, कारण माझ्याकडे छत्री वगैरे काहीच नाही आहे. आता तर थोडा तरी कमी झाला आहे. खूप गडगडाट आहे. हे बघा, खूप खूप गडगडाट आहे विजेचा आणि ट्रॅफिक पण जाम झालेली आहे. शायद वीज वगैरे कुठे पडली असेल. आणि आतापर्यंत तर एवढा पाऊस होतं, एवढा पाऊस होतं की जवळचा व्यक्तीसुद्धा दिसत नव्हता. हे बघा, आता हा दुसऱ्यांदा खूप चांगला पाऊस आलेला आहे. शेतकऱ्यांसाठी खूप खूप कामाचा आहे हा पाऊस आणि असाच पाऊस आला पाहिजे. शेतकऱ्यांना खूप खूप मदत होते याची. आणि ते जर पिकवतील तर आपण खाऊन, ते जर पिकवणारच नाही तर आपण काय खाणार? म्हणून चालते, येऊ द्या, चांगला आहे पाऊस, पावसाची गरज आहे. मिरूक आधीच लागलेला आहे, पण पाणी आला नाही. आत्ता पाण्याची सुरुवात झालेली आहे खास. हे बघा, खूप छान पाणी येत आहे. असाच पाणी रोज येवो आणि शेतकऱ्यांना थोडासा आराम भेटो, शेतकरी टेन्शनमधून दूर जावो. ते खुश तर आपण खुश, कारण ते शेतामध्ये राबतील आणि त्यांना पाण्याचा खूप हे होईल, तर आपण चांगले प्रकारे अन्न वगैरे आपल्याला मिळू शकते. चला ठीक आहे, बाय, नमस्कार. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि अशीच ओळख राहू द्या. Thank you, bye.